कोरेगाव येथे आजी माजी सैनिकांची मासिक बैठक उत्साहात. सैनिक कक्ष स्थापन समस्यांवर तात्काळ उपाययोजना करण्याचे आश्वासन. कोरेगाव येथील प्रांताधिकारी कार्यालयात आजी माजी सैनिक, शहीद जवान कुटुंबीय आणि त्यांच्या नातलगांची मासिक बैठक मंगळवारी दुपारी 4 वाजता उत्साहात झाली. नायब तहसीलदार उदयसिंग कदम यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. त्यामध्ये विविध निर्णय घेण्यात आले. बैठकीस महसूल, ग्रामविकास, वन, पोलीस, भूमी अभिलेख आदी विविध विभागातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. उपस्थित सैनिकांनी आपल्या अडचणी व तक्रारी लेखी अर्जाद्वारे सादर केल्या. उदयसिंग कदम यांनी सांगितले की सैनिक व त्यांच्या कुटुंबियांच्या समस्यांसाठी सैनिक कक्ष स्थापन करण्यात आला असून कोणीही कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत अर्ज दाखल करू शकतात. प्रशासन सैनिकांच्या सर्व समस्यांकडे संवेदनशीलतेने पाहून सर्वतोपरी मदत करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. जिल्हा संरक्षण समिती सदस्य व राज्य उपाध्यक्ष सैनिक फेडरेशनचे Prashant Kadam यांनी शासनाच्या विविध योजना, आर्थिक मदत व संरक्षणाच्या उपाययोजनांची सविस्तर माहिती दिली. सैनिकांना त्रास देणाऱ्याविरुद्ध तक्रार करण्यासाठी संरक्षण समितीकडे अर्ज दाखल करावा, अशी सूचना त्यांनी केली. निवृत्त सुभेदार यशवंत शिंदे सूत्रसंचालन यांनी केले. निवृत्त सुभेदार मेजर अशोक नलवडे यांनी आभार मानले. यावेळी तहसीलदार कार्यालयातील महसूल सहाय्यक श्रीमंत शेळके, संदीप वाघमारे, कॅप्टन चव्हाण, सुभेदार पवार चोरट तसेच माजी सैनिक व कुटुंबीय यावेळी उपस्थित होते. बैठकीचा शेवट भारत माता की जय, वंदे मातरम या जयघोषाने झाला.